ओ my God. मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. खूप असा अंतर पार करून आलेलो आहे. तर बघा, ज्यांच्याकडे साप विहिरीमध्ये पडलेला आहे वाचवण्यासाठी आपण आलेलो आहे, त्यांचा सुरुवातीला परिचय देऊ. कारण बघा, खूप मोठी विहीर आहे आणि विहिरीमध्ये दोन साप पडलेले आहेत. तर आपण जवळजवळ वणीपासून हे अंतर अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं आपण पार करून आलेलो आहे. तर बघूया आपण त्यांचा परिचय देऊ आणि रेस्क्यूला सुरुवात करू. तत्पूर्वी बघा, आपण एक कामासाठी बाहेर आलो असताना आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं साधन नाही, तरी पण आपण दोन्ही साप विहिरीतून कशा प्रकारे काढतो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बघूया, मळ्याची वस्ती आहे. आपण स्पॉटवरती जात आहे. बघा, ती समोरच विहीर आहे. चला तिथे. तर मित्रांनो बघा, आपण सुरु सुरुवातीला ज्यांच्याकडे आलेलो आहे त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव हेमंत गुलाब गवळी.
हेमंत दादा गुलाब गवळी, गाव
गाव इथं उभी थोडं.
उभी दोंड. बघा, वणीपासून आपण जवळजवळ पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे आणि त्यांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. कधीपासून पडला त्यांनाही माहीत नाही, पण बघा त्यांना माहिती लागता क्षणी मला कॉल केला. तर बघा, हीच ती विहीर आहे. विहीर तुम्ही बघू शकता आणि साप कुठं आहे आपण झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. बघा, हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये बघा आपण झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. बघा, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा. बघा, त्याची फन पण अप्रतिम आहे. फणीवरील चिन्हे बघा.
हो, तो पाय ना.
तर बघूया आपण योग्य पद्धतीने काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. काढल्यानंतर संपूर्ण माहिती देऊ. बघा, इथं साधन अवेलेबल नसल्यामुळे आपण हा ताराचा एक छोटासा आकडा बनवलेला आहे आणि बघूया ह्या आकड्याने कशा पद्धतीने काढला जाईल. ओ my God. बघा, ताराचा आकडा आहे, आकड्यावरती सुरक्षितपणे बसलेला आहे.
ओ my God, बघा अप्रतिम सक्शन आहे. तर ह्या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळती जागा बधीर होणे असे बरेच सारे लक्षणे आहेत. बघा, खूप दिवस झाले विहिरीमध्ये पडलेला असावा. आपण अनुभवाच्या जोरानुसार योग्य अशी काळजी घेऊन हा साप काढलेला आहे. आणि आमचं बघून कधी तुम्ही व्हिडिओ बघून कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, मळ्याची वस्ती आहे इथं. बरणी अवेलेबल नसल्यामुळे आपण जी बरणी होती त्याच बरणीमध्ये पॅक करत आहे. काही वेळातच आवाढव्य निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तर तुम्ही व्हिडिओ नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आपण एका विहिरीमध्ये एक अत्यंत विषारी कोब्रा भारतीय नाग पडलेला होता. बघा, सोडण्यासाठी पूर्णपणे जंगल एरिया आहे आणि पाण्याची जागा पण आहे. सध्या आता हळूहळू उन्हाळा होत चाललेला आहे. उन्हामुळं सापांना सुद्धा हे बघा. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझी बेल आयकन दाबायला पण विसरू नका. सर्वात अगोदर माझी नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.